मुंबईत आत्तापर्यंत शिवसेना भाजप युतीची सत्ता पाहायला मिळाली. मात्र ठाकरेंशिवाय मुंबईत भाजपची सत्ता कशी येणार, या विषयावर बोलताना आमदार तथा भाजपचे मुंबई अध्यक्ष ashish shelar यांनी थेट आकडेवारी सांगत राजकीय गणित मांडले आहे. ashish shelar हे येत्या काळासाठी महाराष्ट्रासाठीचं आपलं व्हिजन मांडत असताना त्यांनी शिवसेना भाजप युतीवर देखील भाष्य केलं आहे. याविषयीचा सविस्तर आढावा घेऊया आजच्या vishay khasमध्ये. नमस्कार मित्रांनो, मी प्रशांत आणि आपण पाहताय आपल्या हक्काचं मराठी यूट्यूब चॅनल vishay khas. मित्रांनो, शिवसेना भाजप युतीवर बोलताना ashish shelar म्हणाले की प्रत्येक निवडणूक वेगळी असते. ठाकरेंशिवाय आम्ही दोन हजार चौदाला मुंबईत जिंकलो होतो. दोन हजार सतराच्या महानगरपालिका निवडणुकीत देखील आम्हाला ठाकरेंशिवाय प्रचंड यश मिळाले. किंबहुना आम्हाला यशच ठाकरेंशिवाय मिळाले आहे. दोन हजार चौदामध्ये आदित्य ठाकरेंच्या आग्रहामुळे आणि आदित्य ठाकरे यांना मुख्यमंत्री बनवण्यासाठी uddhav thackery यांनी आमच्यासोबत युती तोडली. तसेच त्यावेळी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला वाटले की आम्ही सहज जिंकणार आहोत. मात्र त्यावेळचे आकडे काढून पहा, मुंबईत नंबर एकचा आमदार असलेला पक्ष भाजप होता. दोन हजार सतरामध्ये सुद्धा आम्ही युतीत लढलो म्हणून भावनिकदृष्ट्या साथ घालून विजय मिळवण्याचा उद्धव ठाकरे यांनी प्रयत्न केला. मात्र तेव्हासुद्धा एकशे तीन जागांवर असणारी शिवसेना चौऱ्याऐंशी जागांवर आली आणि बत्तीस जागांवर असलेला भाजप ब्याऐंशी जागांवर पोहोचला. त्यामुळे भाजपने ठाकरेंशिवाय निवडणूक लढवली पाहिजे असे मत मुंबईकरांचे असल्याचं ashish shelar म्हणाले. तर मित्रांनो, महायुतीचा पंचेचाळीस प्लसचा दावा कशाच्या आधारावर केला जात आहे याविषयी बोलताना ashish shelar म्हणाले की मुंबईत एकूण सहा जागा लोकसभेच्या असून त्या सर्व जागा आम्ही जिंकणार आहोत. राजकारण प्लसचे केले पाहिजे. प्रत्येक निवडणूक वेगळी पाहिजे. प्रत्येक निवडणुकीत स्थानिक मुद्दा महत्त्वाचा असतो. आमच्या पक्षाने केलेल्या कामामुळे, आमच्या सरकारने केलेल्या कामावर, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विकास कामांमुळे आम्ही पंचेचाळीस प्लस असा दावा करतोय असेही ashish shelar म्हणाले. raj thackery हे माझे आणि देवेंद्र फडणवीस यांचे व्यक्तिगत मित्र आहेत. राजकीय जीवनात raj thackery यांच्याकडून काही गोष्टी शिकल्या पाहिजेत असे ते व्यक्तिमत्व आहे. त्यांना भेटणं आम्हाला पर्वणी आहे. त्यांना भेटल्यावर युतीचीच चर्चा होते असे म्हणण्याचे काहीच कारण नाही. हा त्यांच्यावर देखील अन्याय आहे. तसेच मला वाटत नाही की कोणी माझ्या मित्रावर अन्याय करावा. त्यांचा निर्णय घेण्यासाठी ते मोकळे आहेत. आमचा पक्ष आज तरी युतीच्या चर्चेच्या किंवा निर्णयावर नाही.
दोन्ही पक्षातील काही लोकांना वाटत आहे की आपण एकत्र आल्यास राज्याचं हित होईल, राज्यात चांगल्या जागा निवडून येतील, असे वाटणाऱ्या दोन्ही पक्षातील नेत्यांचं मत आम्ही गांभीर्याने घेत आहोत. मात्र आज यावर काहीही निर्णय नसल्याचे ashish shelar म्हणाले. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, खरंच भाजपाला ठाकरेंशिवाय मुंबई जिंकता येईल का? आपले मत कमेंट करून आम्हाला नक्की कळवा व अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी vishay khasला नक्की सबस्क्राईब करा.